बेलापूर विधानसभेतील विद्युत पुरवठा आणि निगडीत स्थापत्य संबंधित समस्यांचे निराकरण दिवाळी सणाच्या अगोदर झाले नाही तर एम एसीच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा नाईक यांनी दिला आहे महावितरणच्या बैठकीमध्ये आज या साधारणतः दोन महिन्याच्या कालखंडात सुजनांशी संवाद हा उपक्रम माझ्या माध्यमातून राबवला गेला बेलापूर मतदारसंघामधील विविध वॉर्ड विविध सेक्टर प्रायव्हेट सोसायट्या सिडकु निर्मित सोसायट्या झोपडपट्टी परिसर गाव परिसर या परिसरामध्ये गेला असता नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महावितरणच्या दुरावस्थेचं त्या ठिकाणी निवेदन हे मला दिलं अनेक ठिकाणी सबस्टेशनची दुरावस्था आहे सबस्टेशनमध्ये स्वच्छता नाही सबस्टेशनमध्ये रिपेरिंग झालेली नाही त्यामुळे तिकडे दुर्घटना घडू शकते त्याचबरोबर स्वच्छतेचा प्रश्न देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो अनेक ठिकाणी डीपी बॉक्स हे उघडे आहेत उघड्या केबल जुन्या जीर्ण झालेल्या केबल त्यामुळे पॅचेस लावल्यामुळे त्या केबलच्या पूर्ण लोड कॅरी करण्याच्या कॅपॅसिटीवर परिणाम होतो परिणामी सर्वसामान्य नागरिक जे सोसायट्यांमध्ये राहतात जे एलआयजी मध्ये राहतात एमआयजी मध्ये राहतात त्यामध्ये अचानक लाईट गेल्यामुळे त्यांची उपकरणं ही त्या ठिकाणी बिघडतात खूप मोठ्या प्रमाणामध्ये टी व्ही असेल फ्रीज असेल ए सी असेल हे खराब झाल्याच्या घटना या ठिकाणी निदर्शनात आलेल्या आहेत अनेक ठिकाणी काम सुरू असताना जे ट्रान्सफॉर्म आहेत त्या ट्रान्सफॉर्माला आग लागण्याच्या घटना त्या ठिकाणी बघायला मिळतात ट्रान्सफॉर्मा खराब होतात जर ट्रान्सफॉर्मा वारंवार खराब होत असेल तर तो ट्रान्सफॉर्मा बदलला पाहिजे तुम्ही जर पुन्हा पंधरा दिवसांनी तो रिपेअर करून आणला तर त्याच्यामध्ये लोकांची सोय होणार नाही पुन्हा वीज खंडित होईल आणि लोकांची उपकरणं ही त्या ठिकाणी खराब होतील एक संपूर्ण जी रिक्वायरमेंट आहे जर मुंबई शहर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बिल पे करणारं शहर असेल तर त्याच तुलनेनं या शहरामध्ये विद्युत व्यवस्था त्या ठिकाणी देत असताना कोणत्याही प्रकारच्या साधन सामुग्रीचं शॉर्टेज सा होऊ नये याची खबरदारी ही महावितरणने घेतली पाहिजे आज मी महावितरणच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलंय की दिवाळीच्या अगोदर आपण ही सर्व काम केली पाहिजेत याबद्दल लोकप्रतिनिधी माजी नगरसेवक हो असतात पदाधिकारी असतात सर्वसामान्य नागरिक असतात हे कंप्लेंट घेऊन येत असतात परंतु महावितरणचा जो त्या ठिकाणी रेटा असतो ती लवकर बिल भरा याच गोष्टी करता असतो परंतु आम्ही बिल भरल्यानंतर आमच्या घरापर्यंत जी व्यवस्था आहे ज्या केबल्स आहेत ज्या डीपी बॉक्स आहेत जे ट्रान्सफॉर्मर आहेत जे सबस्टेशन आहेत यांची कामं देखील योग्य पद्धतीनं झाली पाहिजेत तीन तीन वर्षापासून सबस्टेशनची दुरावस्था असल्याच्या कंप्लेंट झालेल्या आहेत परंतु अद्याप ही कोणत्याही प्रकारची खबर त्या ठिकाणी त्याची दाद किंवा ना त्याविषयी काम हे महावितरणच्या माध्यमातून झालेलं नाही त्यामुळे जर पंधरा दिवसाच्या आत दिवाळीच्या अगोदर जर आपण या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जर चांगल्या पद्धतीचं काम केलं गेलं नाही जर त्या त्या वॉर्डमध्ये त्या त्या सेक्टरमध्ये सांगितलेली कामं झाली नाहीत तर आम्हाला आंदोलन छेडावं लागेल अशा प्रकारची भूमिका मी अधिकाऱ्यांपर्यंत मांडली तुम्हाला अडचणी असतील तर अडचणी आमच्यापर्यंत सांगा ऑफिसर या वाशी ऑफिसच्या लेवलला आपण काम बघता परंतु सेक्टरच्या लेवलला जे असलेले अधिकारी जे वायरमॅन आहेत त्यांच्या माध्यमातून योग्य काम झालं पाहिजे सर्वसामान्य माणूस लाईट गेल्यानंतर त्यांच्याकडे जातो तेव्हा आपण केवळ बदला अशा प्रकारची भूमिका या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेतली घेतली जाते ज्या एलआयजी एम आय जी घटकांना आपलं मेंटेनन्स भरण्याकरता पैशा करता अडचण असते अशा घटकांना जर आपण केबल बदलण्याकरता त्यांच्याकडून पैसे मागितले तर ही गोष्ट त्यांच्यावर अन्यायकारक होईल नवी मुंबई शहर जर च बिल पे करण्यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं शहर असलं तर आवश्यक असलेल्या व्यवस्था आवश्यक असलेली साम साधन सामुग्री ही देखील योग्य पद्धतीची या शहराला पुरवली पाहिजे हा या शहराचा अधिकार आहे आणि त्याबद्दलची संपूर्ण मागणी माझ्यासोबत असलेले माजी नगरसेवक पदाधिकारी यांच्या माध्यमातून मी अधिकाऱ्यांकडे केलेली आहे व्हिडिओ जर्नलिस्ट अथवा सोबत सुदीप घोला यांचा रिपोर्ट पालिका प्रशासन बेलापूर विधानसभा नवी मुंबई